नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण punetextilemill भेट दिलेली आहे. आज आपण लो प्राइस साड्या ज्या आहेत त्या कव्हर करणार आहोत. यामध्ये आपण ऑफिस यूजसाठी लागणाऱ्या साड्या, पैठणी, गडवाल आणि डिझायनर साड्या सुद्धा बघणार आहोत. तर मिक्स साड्यांचं कलेक्शन आहे. आता आपण बघतोय ती ऑफिस यूजसाठी लागणारी साडी आहे. रफ अँड टफ साडी असून ही घरच्या घरी वॉश करता येणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. फक्त 800 रुपयाला दोन साड्या, म्हणजे तसा हिशोब केला तर 400 रुपयाला आपल्याला फक्त एक साडी बसणार आहे. पण जोडी ऑफरमुळे तुम्हाला ह्या दोन साड्या कंपल्सरी घ्याव्या लागणार आहे. पुढं काही साड्या सिंगल पण आहेत बघा. जोडी ऑफरचे आपण 4-5च पॅटर्न कव्हर करतोय. सुंदर व्हरायटी आहे. क्वांटिटी रेटमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही 4-5 साड्या घ्यायच्या म्हटलं तर त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला त्या मी शो करते. आणि प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर आहेत, म्हणजे प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर आहेत. पुढे आपण पैठणी पण बघणार आहोत. लेलन डिझायनर साड्या आहेत त्या बघणार आहोत. अगदी 400 रुपयाच्या साड्या आणि 700 रुपयाच्या साड्या सुद्धा यामध्ये आपण कव्हर केलेल्या आहेत. लोटस पैठणी
1499ला जोडी ऑफर,
1499ला जोडी ऑफर, दोन साड्या बघा.
दोन साडी.
म्हणजे एका प्राइस मध्ये आपण एका साडीच्या प्राइस मध्ये दोन साड्या घेऊन जातो. कलर खूप सुंदर सुंदर आहेत आपल्या इथं.
यामध्ये 8 ते 10 कलर मॅचिंग येईल
ओके, सेल्फ मध्ये येते ही साडी ना, सेल्फ मध्ये येते.
सेल्फमध्ये.
सुंदर साडी आहे बघा, झटपट नेसता येणारी लाईट वेट साडी आहे.
हा 1599ला जोडी ऑफर, 99. कडियाल पैठणी,
1599 ला या कडियाल पैठणी. दोन्हीमध्ये फरक आहे. याचे जे काठ आहेत बघा, हे तुम्हाला पैठणी काठ आहेत.
हे पैठणी काटमध्ये,
हे बघा, सुंदर कडियाल पैठणी, झटपट नेसता येणारी.
कडियाल पैठणीमध्ये,
याच्यावर पण आपल्याला मोराचे बुट्टे, मीनाकारी काम केलेले आणि कॉपरची जर यूज केलेली आहे.
कॉपर जरीमध्ये.
सुंदर साडी आहे, लाईट वेट.
यामध्ये पण 8 कलरची मॅचिंग येईल.
यामध्ये पण 8 कलरची मॅचिंग आहे. काय रेट म्हणाला परत एकदा सांगा.
1599ला दोन साड्या.
पण आपलं डबल जोडी धमाका होता तो कव्हर केलेला आहे आपण. यानंतर आता आपण जो डिझायनर पीस आहेत आपल्या शॉपमध्ये आता आलेले ते कव्हर करतोय. हे पण आता डिस्काउंट रेटमध्ये असल्यामुळे तुम्हाला दाखवते. स्टार्टिंग आहे ही कितीची ऑर्गेन्झा?
430 रुपये.
430 रुपयाची ऑर्गेन्झा आहे बघा. याला काठ असे गोल्डन असणारे, अगदी लाईट वेट असे ऑर्गेन्झा आहे, फुगणार नाही. ही साडी झटपट नेसता येणारी आहे. आणि अच्छा, याला सिक्वेन्सचं काम केलेले ब्लाऊज आहे आणि हे एकदम सुंदर आहे साडी, एकदम छान आहे.
ब्लाऊज फॅन्सी असं.
यामधले कलर आपण बघूया बघा.
हे बघ कलर आहे.
लाईट कलर आहेत बघा यामध्ये जे आहेत, आणि पण फ्रेश कलर आहेत जे आहेत ते तुम्ही ऑफिस यूज साठी सुद्धा वापरू शकता किंवा डेली यूजला तुम्हाला हवे असतील तरी तुम्ही देऊ शकता, किंवा आता लग्न सराईमध्ये बस्त्यामध्ये पण तुम्ही ह्या साड्या कव्हर करू शकता. देण्या घेण्यासाठी एकदम सुंदर साडी आहे.
दुसरं हे लिलन कपडा आहे, 490 रुपये,
उन्हाळ्यासाठी ही साडी आहे बघा,
90 रुपये.
490 मध्ये. सध्या डिस्काउंट ऑफर चालू असल्यामुळे तुम्हाला ही साडी अशी मिळणार आहे. नाहीतर अशी विक्री रेट काय असणार आहे दादा याचा?
850 पहिले रेट होता,
850 पहिला आपल्या शॉपमध्ये आपण विकलेला आहे.
कमीमध्ये आलेलं. हे प्रत्येक डिझाईन वेगळं वेगळं आहेत.
आता यामधले डिझाईन्स बघा, एकदम फ्रेश साडी आहे, सुंदर दिसणार आणि अंगावर आहे ना चापून बसणारी साडी. ऑफिस यूज साठी एक नंबर साडी आहे. फक्त किती?
90 रुपये.
490 रुपये.
एकदम छान बघा, लेलन टेक्स्चर आहे यावर साडीवर, तुम्हाला झूम मध्ये दाखवते. आणि एकदम मऊ आहे साडी, अंगावर नेसली ना की एकदम मऊ सुद्धा कापसासारखी साडी आहे. टेसल्स आहेत, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे.
850 रुपये.
अजरक प्रिंट 850 रुपये. सुंदर आहे. हा सुद्धा कॉटन सारखाच वाटतो एकदम सुताला. उन्हाळ्यासाठी हा पीस आलेला आहे बघा. यामधले कलर बघू.
प्रत्येक कलर वेगळं वेगळं.
विक्री रेट काय आहे हा बाहेर?
बारचे रेट 1250 रुपये रेट झाला.
बाहेर 1250 ला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आपल्या इथे ही फक्त 850 ला आहे.
850.
मस्त साडी आहे, ऑफिस यूज साठी आणि डेली यूज साठी एकदम मस्त साडी आहे बघा. हे बघा, अजरक प्रिंट, 8-8 कलर,
प्रत्येक कलर 8-8 कलर येणार प्रत्येक. दुसरा फिर हे लिनन वर्क 1250 50.
लेलनवाली वर्क आहे. किती? 1250. यावर बघा त्यांनी मिररचं काम केलेलं आहे.
काश्मीरी वर्क
सुंदर आहे, एकदम छान साडी आहे. पल्लू बघू दादा, हा पल्लू दाखवा एक सेकंद. टिश्यू सारखा पल्लू आहे बघा याचा, टेसल्स दिलेले आहेत, सुंदर.
हे पदर.
आणि या पल्लूवर बघा हे जवळ काम आहे, हे काम जे आहे ना एकदम जवळ जवळ आहे. नेसली ना साडी एक नंबर दिसणार आहे ही. यामधले कलर बघूया आपण.
हे बघा 4 कलर आहे.
सुंदर साडी आहे, सिक्वेन्स वर्क लेलन वरच
वर्क पोलो साडी आहे पूर्ण भरलेलं, फॅन्सी पदर वगैरे आहे.
सुंदर साडी आहे बघा ही, छान आहे. रेंज काय आहे याची?
हे पहिले 1790 होता, आता रेट कमी येऊन आले 1460 रुपये रेट आहे.
1460.
असे सहा कलर कॉम्बिनेशन आहे.
टेसल्स दिलेले आहेत. यामध्ये 6 कलर आहेत बघा. आणि हे सूत आहे ना आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही वापरू शकता, असं सूत मी कव्हर करते म्हणजे तुम्हाला डिझायनर साड्या त्या सुद्धा आता उन्हाळ्यामध्ये वापरता येतील अशा साड्या आहेत. आता नवीन आलेली आहे ते डिजिटल प्रिंट वाला बॉक्स वाला, किती सुरेख आहे बघा बॉक्स, लाकडी, 1070 रुपयामध्ये.
डिजिटल लाकडी 1070 रुपये, 70 रुपये
मला एक साडी ओपन करून दाखवा ना दादा. बॉक्स मध्येच देणार का आपल्याला?
बॉक्समध्ये येणार.
अच्छा बघा,
जशी कंपनी पॅकिंग आहे तशी पॅकिंग आहे.
ओके. आणि रिअल प्राइस काय होती याची?
हे बघ
पहिली प्राइस 1290 आणि आता आपण कितीला देतोय?
1290 रुपये रेट होता, 1070.
1070 ला.
हे पदर,
हा पदर, पदरवर पण असं जरीचं काम केलेलं आहे.
हे ब्लाऊज एम्ब्रॉयडरी जरीचे काम आहे पूर्ण ओलो शेवटपर्यंत साडीच्या. हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये, शेवटपर्यंत साडी आहे.
हा ब्लाऊज आहे बघा, सुंदर साडी आहे. आणि ही साडी खूप जणांना आवडलेली आहे. ही उन्हाळ्यात पण छान दिसते आणि तुम्ही पावसाळ्यात थंडीत सुद्धा वापरू शकता अशी आहे. कुठल्याही सीझनला जाणारी डिझायनर साडी आहे बघा, डिजिटल वर्कची साडी. यामधले जे कलर आहेत ते कव्हर करूया आपण. एक 4-5 कलर डिझाईन्स आपल्याला खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे 4 ते 5 कलर आहेत.
4 कलर कॉम्बिनेशन.
हे बघा, हा, प्रिंट आहे का ही?
ही अजरक प्रिंट. अजरक प्रिंट म्हणतात त्याला.
अजरक प्रिंट मधली साडी. ही पण सिल्क सारखंच आहे सूत आहे बघा, शाईन याला back side.
Printed silk.
Rough and tough sari आहे, ऑफिस यूज साठी छान आहे. प्राइस काय याची?
710 रुपये. 10 रुपये.
710 रुपये. बाहेर काय प्राइस चालू आहे याची?
बार रेट 990 रुपये रेट पडत.
990ची 710 ला आपल्या इथं.
तेव्हा चार कलर
चार कलर आहेत. ही पण छान आहे. याला टेसल्स दिलेले आहेत बघा त्यांनी, सुंदर असे टेसल्स आहेत साडीला आणि कशीही वापरा, ऑफिस यूज साठी एक नंबर साडी आहे.
आहे.
Organza plain.
Plain heavy blouse, fancy blouse मध्ये.
अच्छा, ओके, फॅन्सी ब्लाऊज आहे का याला?
1090 रुपये. पहिले 1790 रुपये रेट होता.
1090. ओके, खूपच छान आहे हे सूत.
फॅन्सी वर्क, आठ कलर एकदम डिझायनर पीस आहे.
ब्लाऊज आतमध्येच आहे का?
हा ब्लाऊज आत.
साडीलाच अटॅच असतो का वेगळा आहे?
हो, साडीला अटॅच आहे. हे बघा, हे ब्लाऊज फॅन्सी कट बॉर्डर आहे पूर्ण.
वा, मस्त आहे ब्लाऊज, फॅन्सी ब्लाऊज एकदम छान आहे. ओके, छान आहे. हे ब्लाऊज येणार आहे आणि ही साडी आहे बघा, अखंड साडी, मस्त दिसते साडी. आणि हे कलर आहेत बघा, सगळे फ्रेश कलर आहेत.
हे कलर आहेत
तुम्हाला हवे ते कलर. हा व्हाईट मधून आहे बघा, व्हाईट मध्ये तर ज्यांना हवे त्यांच्यासाठी छान आहे. ग्रे कलर मध्ये पण छान आहे. मस्त साडी आहे, एक नंबर साडी आहे.
त्याच्यातलं, चार चार कलर येते, जास्त कलर नाही, चार चार डिझाईन कलर.
ओके, डिझाईन मध्ये चार कलर प्रत्येक डिझाईन मध्ये.
हो, प्रत्येक डिझाईनचे कलर चार.
ओके, लाईट वेट साडी आहे बघा, कशीही वापरा.
हे असं कलर कॉम्बिनेशन.
ओके,
हे चार कलर येते.
सुंदर आहे साडी. हे चार कलर, चार डिझाईन.
चार डिझाईन दाखवले, चार कलर
ओके, हेच कलर आणि डिझाईन्स वेगवेगळे मिळणार आहे.
डिझाईन. हे बघा, हे चार डिझाईन आलं, चार कलर आला बस.
साडी आहे, उन्हाळ्यासाठी वापरू शकता. ही काय डिजिटल वेगळी लेलन.
हे एक डिजिटल लिलन,
अच्छा, डिजिटल 1570.
1570 रुपये.
याचा पल्लू बघू, जरीचं काम आहे पल्लूवर.
हे पदर आहे, प्रिंटेड ब्लाऊज येणार.
हा पदर आहे, प्रिंटेड ब्लाऊज. ओके, सुंदर आहे, मस्त साडी आहे.
हे कलर येते प्रत्येकाचे.
यामध्ये तुम्हाला हवी ती डिझाईन, हवे ते कलर, मस्त मस्त व्हरायटी आहे. आणि सध्या ऑफर प्राइस मध्ये असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. आणि नवीन पॅटर्न आहेत सगळे हे. आपल्या शॉपमध्ये सगळ्यात जास्त चालणारे पॅटर्न आज मी कव्हर केले. गडवाल बघतोय, गडवालमध्ये दोन आयटम आलेत ना आपल्याकडे आता.
दोन आयटम आले. हां,
तर लग्न सराईसाठी भरपूर कलर आहेत. मी दोन्ही कलर दाखवते, मी तुम्हाला दोन्ही व्हरायटी दाखवतेय.
भरपूर कलर बघा.
आताची काय बघतोय आपण?
710 रुपये का आयटम है बघा, 710 रुपये है बघा.
710 वाली बघतो आहोत.
आणि 710 आणि याच्यामध्ये जरीचा फरक असणार आहे. तुम्हाला साडी उघडल्यानंतर अंदाज येईलच. आता आपण बघतोय 710ची गडवाल. कलर बघतोय 710 मधले बघा, सुंदर सुंदर कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत आणि सुताला एक नंबर साडी आहे. खूप छान साडी आहे. गडवाल कसं ट्रेडिशनल जाते आणि उन्हाळ्यामध्ये लग्न सराईमध्ये नेसता येणार आहे, इरिटेशन होत नाही कॉटन असल्यामुळं. काठ पण एकदम सुंदर आहेत बघा. आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला जर हे कव्हर करायचे असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, कारण की व्हरायटी निघून जाते. यामध्ये बुट्टे पण आहेत बघा. एक साडी उघडून दाखवा दादा मला.
हे बघा, स्टेप होणार.
सुंदर आहे. पदरची बाजू दाखवा.
हे बघा.
हे बघा, हा असा जरीचा पदर येणार आहे आपल्याला. 710ची गडवाल कव्हर करतोय आपण आणि त्यामधले कलर पण. आता हे गडवाल आहे आणि गडवाल मधले हे कलर आहे. 710 मधले कलर कव्हर करतोय. सुंदर साडी आहे, सुताला एक नंबर आहे. आता ही जी गडवाल आहे ही साडी आपण बघतोय, याला कल्याणी कॉटन म्हणून पण ओळखलं जातं. तर ही ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक साडी आहे. सुताला एकदम मऊसूत असते, उन्हाळ्यासाठी एकदम छान आहे. याला ब्लाउज पीस सुद्धा दिलेला आहे. आता यामध्ये आपल्याकडं ही दुसरी व्हरायटी आपण करतोय जी 790 ची आहे, बरोबर ना दादा?
हा, 790.
आणि 790 ची म्हणजे याचा जर आहे ना त्यामध्ये फरक आहे, बाकी सूत वगैरे एकदम छान आहे आणि प्रत्येक जरीमध्ये डिझाईन आहे. ही जी 790 मध्ये कॉन्ट्रास्ट भरपूर आहेत बघा.
कोई कल्याणी कॉटन म्हणते
ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये बुट्टे पण वेगवेगळे दिलेले, त्याला जरीचे बुट्टे आहेत आणि जी मगाशी आपण पाहिली त्याला जरीचे बुट्टे नाहीत, प्लेन रेशम बुट्टे आहेत. तर हा दोन फरक आहे. जरीच्या बुट्ट्यांची साडी तुम्ही जर घेतली तर ती तुम्हाला येणार आहे 790 ला. सुंदर आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला बघा अशा प्रकारची पल्लूची डिझाईन आहे ना ती वेगवेगळी मिळणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. आणि आजचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर एकच करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि एकदा शॉपला भेट द्यायची आहे. सुंदर कॉन्ट्रास्ट दाखवलाय दादांनी.
कोई कल्याणी कॉटन म्हणते, कोई गडवाल सिल्क म्हणते ह्याच्यामध्ये.
कल्याणी कॉटन आणि गडवाल सिल्क.
गडवाल सिल्क.